राम राम मंडळी. या दसऱ्याला अर्थात विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला स्थापन होऊन 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. तुम्ही संघाशी, संघाच्या विचारांशी सहमत असू शकता, तुम्ही संघाच्या विचारांशी असहमत असू शकता, पण तुम्ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला नाकारू शकत नाही. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल अनेक मतमतांतर आहे. मग अनेक जण संघाच्या विरोधात आहेत, अनेक जण संघाच्या समर्थनार्थ आहेत. जे संघाच्या विरोधात आहेत त्यांच्या दृष्टीनं संघ हा इंग्रजांना सामील होता. स्वातंत्र्य लढ्यातलं संघाचं योगदान तरी काय? या देशातलं जे हिंदू मुस्लिम ऐक्य आहे त्या ऐक्याला सगळ्यात मोठा धोका राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे, असं संघाच्या विरोधकांचं म्हणणं आहे. तर संघाच्या जे समर्थनार्थ आहे त्यांचं म्हणणं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही राष्ट्रभक्त संघटना आहे. त्याचबरोबरीनं या देशामध्ये जे बहुसंख्य हिंदू आहे त्या हिंदूंचा विचार करणारी आणि त्या हिंदूंचं सशक्तीकरण करणारी ही संघटना आहे. मग त्यांच्या दृष्टीनं राम मंदिरासारखा मुद्दा असेल, काशी विश्वनाथ कॉरिडॉरसारखा मुद्दा असेल, राम सेतूसारखा मुद्दा असेल, असे अनेक मुद्दे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या विचार परिवारातल्या संघटनांनी उचलले आणि यशस्वी केले. राष्ट्रीय मुद्द्यांचा विचार करायचा गेला तर 370 कलम असेल, UCC असेल, NRC असेल, अशा अनेक राष्ट्रहितकारी कायद्यांचा विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघातनं आलेलं नेतृत्व करतं, असं त्याच्या समर्थनार्थ असलेल्या लोकांचं म्हणणं आहे. नेमकं संघाबद्दल जी मतमतांतर आहे ती नेमकी काय? जे विरोधात आहेत ते योग्य आहेत की जे समर्थनार्थ आहेत ते योग्य आहेत? अशा सगळ्यासाठी आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या या 100व्या वर्षामध्ये 100 व्हिडिओंची एक सिरीज घेऊन येतोय आणि त्याचं नाव आहे शतायु संघ. यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल नेमकी तथ्य काय आहेत ते आपण सांगण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करणार आहोत. आपल्याला ही संकल्पना कशी वाटली ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल, इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.